स्वागत आहे तुमचं आपल्या परत एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आज आपण एक अशी लेणी बघण्यासाठी आलेलो आहोत की ह्या लेणीची जी माहिती आहे ती भरपूर अशा लोकांना माहीत नाही आणि या लेणीकडे जे आहे त्याची जास्त लोकं येत नाही. तर मित्रांनो, ही जी लेणी आहे तर ही जालना जिल्ह्यात आहे आणि या लेणीची संपूर्ण माहिती आज या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत. जालना जिल्ह्यातील भोकरदन तालुक्यापासून अवघ्या 5 किलोमीटर अंतरावरती ही लेणी आहे. लेणीकडे जाण्यासाठी पहिले जो रस्ता होता तो कच्चा रस्ता होता, पण कालांतराने जो रस्ता आहे तो आता व्यवस्थित चांगला बनला देखील आहे. थोडंसं जंगल पार करून आपण लेणीकडे पोहोचतो. तर ह्या ठिकाणी लेणीची थोडीशी माहिती पण दिलेली आहे. तर आता आपण लेणीपाशी पोहोचलेलो आहोत. तर ह्या ठिकाणी ही जी लेणी आहे ही जमिनीच्या खाली खोदल्या गेलेली होती आणि जाण्यासाठी पूर्वकालीन आपल्याला पायऱ्या देखील आहे. आता आपण लेणीमध्ये प्रवेश करत आहोत. तर ह्या पायऱ्या आपण प्रवेश केल्यानंतर या ठिकाणी तुम्ही बघू शकता ही अशी लेणी आहे. आता या लेणीची संपूर्ण माहिती आणि लेणीमध्ये काय काय जी प्राचीन मूर्ती आहे त्या मी तुम्हाला दाखवणार आहेत. काही दगड पण आपल्याला ह्या ठिकाणी पडलेले दिसतात लेणीचे. आता आपण लेणीमध्ये प्रवेश करूया. तर ह्या ठिकाणी आपण लेणीमध्ये प्रवेश केल्यानंतर आपल्याला ह्या ठिकाणी काही प्राचीन मूर्त्या देखील दिसून येतात. पण कालांतराने ज्या मूर्त्या आहे त्या पाण्याने किंवा ह्या जो खडक आहे या इथला ज्या भागातला तो थोडासा कच्चा असावा, त्यामुळे ज्या मूर्त्या आहे तर त्या तुटत देखील चाललेल्या या ठिकाणी आपल्याला दिसून येतात. तर या ठिकाणी तुम्ही बघू शकता या मूर्त्याची जी आहे ती तुटफूट झालेली आहे. आणि आता आपण थोडंसं समोर गेल्यानंतर आपल्याला एक मोठी अशी मूर्ती दिसणार आहे. तर ह्या ठिकाणी तुम्ही बघू शकता ही पण मूर्ती आहे ती कालांतराने तुटलेली आहे. तर बघू शकता तुम्ही या ठिकाणी. आणि आता आपण जे आहे या लेणीमध्ये जे काही गुहा आहे कोरलेला आहे गुफा, तर त्या पण मी तुम्हाला दाखवतो. तर या ठिकाणी तुम्ही बघू शकता ही आहे पहिली गुफा. तर या गुफामध्ये पण आपण जाऊन बघूया की मध्ये आपल्याला काय दिसतंय. तर मध्ये तर या गुफामध्ये काहीच नाही आहे, पण तरी पण थोडासा अंधार अंधार आहे आणि एक छोटीशी अशी गुफा या ठिकाणी कोरलेली दिसत आहे. पण ह्या ज्या गुफा आहे या पूर्ण 7 गुफा या लेणीमध्ये ज्या आहे त्या त्या काळामध्ये कोरलेल्या आहे, तुम्ही बघू शकता. आणि ज्या पण गुफा या ठिकाणी कोरलेल्या आहे त्याच्या बाहेर एक ना एक प्राचीन आपल्याला मूर्ती जी आहे ती शिल्पकाराने बनवलेली त्या काळामध्ये, तर ती देखील मी तुम्हाला दाखवणार आहे. आणि काही मूर्त्या या लेणीमधून नाहीशा पण झालेल्या आहे कालांतराने, खूप जुनी लेणी आहे त्यामुळे तुम्ही या ठिकाणी बघू शकता. या ठिकाणी ज्या प्राचीन मूर्ती आहे अजूनही व्यवस्थित काही मूर्ती आपल्याला दिसून येतात आणि काही ज्या मूर्ती आहेत त्या तुटफूट देखील झालेल्या आहे. तर ह्या ठिकाणी या 3 मूर्त्या ज्या आहे त्या व्यवस्थित ह्या आपल्या 2 नंबरच्या गुफामध्ये आपल्याला दिसून आलेल्या आहे. आता परत आपण 3 नंबरच्या गुहापाशी आलेलो आहे आणि सेम त्याच पद्धतीने या ठिकाणी पण गुहा त्या काळामध्ये कोरलेली असावं किंवा म्हणजेच बनवलेली आहे. तर ह्या ठिकाणी एक छोटीशी मूर्ती आपल्याला दिसून आली आणि ह्या छोट्याशा मूर्तीच्या बाजूला एक सुंदर अशी आपल्याला मूर्ती दिसून आली. तर तुम्ही बघू शकता या लेणीमध्ये खूप साऱ्या ज्या प्राचीन मूर्ती आहे त्या अजूनही आपल्याला ह्या लेणीमध्ये ज्या आहे त्या खूप साऱ्या दिसून येतात. तर आता आपण हळूहळू ज्या गुफा आहे त्या मी तुम्हाला दाखवत आहे आणि काही ज्या मूर्ती या ठिकाणी तुम्ही बघू शकता काही ज्या मूर्त्या आहेत तर त्या पूर्ण जीर्ण झालेल्या आहे का ह्या लेणीमध्ये आहे तर थोडंसं पाणी वगैरे पण जातं पावसाळ्यात, त्या कारणाने पण थोडेसे या मूर्त्यांची हानी झालेली असावी किंवा या मूर्त्या ज्या आहे ते काही आपल्याला ह्या ठिकाणी नाहीशा दिसत आहे. तर ह्या ठिकाणी काही मूर्त्याला जे आहे ते थोडेसे जाळ्या पण लागलेल्या आपल्याला दिसून येतात. त्याचं कारण म्हणजे या लेणीमध्ये जे आहे तर जास्त जे आहे टुरिस्ट किंवा लोकं ही लेणी बघायला येत नाही. त्याचं कारण की लोकांना जास्त तरी ही लेणीची माहिती नाही, त्या कारणाने पण लोकं ह्या लेणीला भेट जास्त देत नाही. तर ह्या ठिकाणी तुम्ही बघू शकता ही जी गुफा आहे या गुफाच्या मध्ये पण बाजूला एक गुफा तयार केलेली आहे आणि जाण्यासाठी पूर्वकालीन जो मार्ग या ठिकाणी आपल्याला दिसून येत आहे तो पण मी तुम्हाला दाखवतो. तर ह्या ठिकाणी तुम्ही बघू शकता आता आपण गुफेच्या मध्ये आलेलो आहोत आणि ह्या गुफामधून पलीकडची गुफा देखील आपल्याला इथून सहजपणे दिसू शकते. तर तिकडे जे आहे तर ती त्या काळामध्ये गुफा जी आहे ती बनवलेली नसावी. तर आता ही शेवटची गुफा मी तुम्हाला दाखवत आहे आणि याच्या बाजूला जे आहे तर ह्या देवळीमध्ये तुम्ही बघू शकता एक प्राचीन मूर्ती होती, पण कालांतराने ही मूर्ती आपल्याला ह्या ठिकाणी नाहीशी दिसत आहे. आणि दुसरी पण मूर्ती आहे तुम्ही बघू शकता, ती पण आता आपल्याला ह्या ठिकाणी काही दिवसांनी नाहीशी होणार आहे, कारण ती पण पूर्ण तुटफूट झालेली आहे. आणि ह्या ठिकाणी वरच्या भागामध्ये पण काही छोट्या छोट्या मूर्त्या या लेणीमध्ये आपल्याला त्या काळामध्ये छानपैकी कोरून बनवलेल्या आपल्याला ह्या ठिकाणी दिसून येत आहे. ती कला व त्यांचे ते या मूर्त्यांचे सौंदर्य खरंच खूप बघण्यासारखी लेणी आहे. एक वेळेस तरी तुम्ही या लेणीला नक्कीच भेट द्या. ह्या ठिकाणी ही मूर्ती तुम्ही बघा ना, पण जे वरचा भाग आहे मूर्तीचा ह्या ठिकाणी तुम्ही बघू शकता तो तुटलेला आहे. तर हे बघून खूप वाईट वाटतं की लेण्या ज्या आहे त्या कालांतराने जीर्ण होत चाललेल्या आहे, तुटत फुटत चाललेल्या आहे. तर ह्या लेणीमध्ये जे आहे ते इतक्या साऱ्या मूर्त्या या ठिकाणी आपल्याला दिसून येणार आहे. खालची बाजू पण या मूर्त्यांची जी आहे तर ती तुटलेली आहे. वरच्या बाजूने तुम्ही बघू शकता इतक्या साऱ्या छोट्या छोट्या मूर्त्या आपल्याला या लेणीमध्ये दिसून आलेल्या आहे. तर आता मी वरच्या भागाने तुम्हाला तर ह्या ठिकाणी तुम्ही बघू शकता भिंतीच्या वरच्या भागामध्ये ह्या ठिकाणी घोड्यावरती कोणीतरी बसलेले या ठिकाणी आपल्याला दिसून येत आहे आणि त्यांच्या हातामध्ये तलवार देखील आहे. तर इकडे तुम्ही बघू शकता हत्ती, घोडे, गाय व काही जंगली प्राणी म्हणजेच प्राण्यांचे खूप सारे चित्र या ठिकाणी बारीक बारीक करून बनवलेले आपल्याला या ठिकाणी दिसून येत आहेत. तर असे भिंतीवरती खूप सारे जे चित्र आहे ते बनवून या ठिकाणी कोरून त्या काळामध्ये बनवलेले आहेत. आता या चित्रांच्या खालीच या ठिकाणी काही प्राचीन मूर्त्या पण मी तुम्हाला दाखवतो, पण ह्या ठिकाणी जे आहे त्यांचे वरचेच अवशेष आहे ते आपल्याला दिसत आहे आणि खालची जी बाजू आहे तर ती पूर्ण तुटफूट या ठिकाणी आपल्याला झालेली दिसून येत आहेत. आणि तुम्ही बघू शकता कालांतराने फक्त खडक आपल्याला या ठिकाणी दिसत आहेत आणि वरची बाजू पूर्णपणे तुटफूट झालेली आहे. तर आता लेणीच्या आपण बाहेर जाऊ आणि त्याआधी तुम्ही बघू शकता लेणीमध्ये आपल्याला जाळे देखील लागलेले आहे. याचा अर्थ असा आहे की लेणीमध्ये जास्त लोकं जे आहे लेणी बघायला येत नाही, त्यामुळे देखील या लेणीला थोडेसे मध्ये आपल्याला जाळे वगैरे दिसत आहे. तर आता मी तुम्हाला लेणीच्या बाहेर देखील काही चित्र आहे ते खूप व्यवस्थित या ठिकाणी कोरून बनवलेले आहे. तर बघू शकता ही एक प्राचीन मूर्ती, इतकी सुंदर मूर्ती या ठिकाणी आपल्याला दिसून येत आहेत. पण तिच्या बाजूचीच एक मूर्ती आहे तर ती नाहीशी झालेली आहे.
पण तरी पण तुम्ही बघू शकता आजपर्यंत या मूर्ती आहे त्या दगडामध्ये कोरून बनवलेल्या आहे आणि अजून पण व्यवस्थित आपल्याला या लेणीमध्ये जे आहे मूर्त्या दिसून येत आहेत. पण एक मूर्ती मी तुम्हाला आता दाखवणार आहे, तर ती जी आहे तर ती तुटलेली आहे. तर ह्या ठिकाणी तुम्ही बघू शकता हा जो खालचा भाग आहे हा पूर्ण तुटून गेलेला आहे आणि मूर्तीचा जो आहे तर वरचा जे माझं बोर्ड तुम्हाला दिसत असेल तिथे पण खूप सारी मूर्ती आहे तुटलेली आहे आणि खालून पण पूर्ण म्हणजेच तुटलेली आहे. तर खडक जो आहे तो इथला कच्चा असावा आणि लेणीच्या बाहेर जे आहे ते पावसाळ्यात खूप सारे या जागामध्ये पाणी तुंबत असतं आणि त्या पाण्यामुळे पण खडकाची झीज झाली असावी, त्याच्यामुळे पण जे आहे मूर्त्या तर त्या काही तुटलेल्या असाव्या. या लेणीचा इतिहास पाहता ही लेणी कधी बनवल्या गेलेल्या आहेत याचा पुरेशी जी आहे ती आपल्याला माहिती मिळाली नाही आहे. पण स्थानिक लोक असं म्हणतात की जेव्हा अजिंठा लेणी जी खोदल्या गेलेल्या असाव्या त्याच काळात ही लेणी पण बनवल्या गेलेल्या असावी. पण असा पण एक इतिहास आहे की स्थानिक लोक असं पण म्हणतात की अजिंठा जी लेणी आहे त्याच्या अगोदर ही लेणी बनवल्या गेलेली आहे. पण गुगलवर पण आम्ही सर्च केला तरी पण या लेणीचा जो आहे तो पुरेसा इतिहास म्हणजेच माहिती आपल्याला मिळालेली नाही आहे. पण जर तुम्हाला ही लेणी बघायची आहे तर लेणीकडे यायचं कसं ते मी तुम्हाला सांगतो. तुम्ही जर अजिंठा लेणी बघण्यासाठी आलेले आहात तर अजिंठा लेणीहून फक्त 50 किलोमीटर अंतरावरती ही लेणी आहे आणि या लेणीकडे येण्यासाठी अजिंठा लेणीहून एक शॉर्टकट देखील मार्ग आहे, तो फक्त 35 किलोमीटर अंतरावरती आहे. पण तुम्हाला जे यायचं आहे ते सिल्लोडला यायचं आहे. छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यामध्ये सिल्लोड तालुका आहे, तिकडूनच आपल्याला अजिंठा लेणीकडे जायचं आहे. तर सिल्लोड तालुक्याहून भोकरदन तालुका अवघ्या 15 किलोमीटर अंतरावरती आहे. तर सिल्लोडहून 15 किलोमीटर अंतरावरती भोकरदन तालुक्यामध्ये यायचं आणि भोकरदन तालुक्याहून अवघ्या 5 किलोमीटर अंतरावरती आपल्याला मध्येच एक आलापूर गाव लागणार आहे. तर आलापूर गावाहून 2 किलोमीटर अंतरावरती ही लेणी आहे. तर एक वेळेस या लेणीला तुम्ही नक्कीच भेट द्या. आणि जेव्हा तुम्ही अजिंठा लेणी बघायला आले तर कामाकामी फक्त 1 तासाचा रस्ता आहे. ही छोटीशी लेणी बघण्यासाठी तुम्ही नक्कीच या. खूप साऱ्या मूर्त्या प्राचीन या ठिकाणी लेणीमध्ये आपल्याला बघायला मिळणार आहे आणि लेणीमध्ये एकदम शांत वातावरण आहे, कोणीच या लेणीकडे येत नाही कारण लोकांना या लेणीची माहिती नसावी. तर आशा करतो की हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर जास्तीत जास्त शेअर करा आणि तुम्ही आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायलाही विसरू नका. आणि जालना जिल्ह्यातील ही प्राचीन लेणी बघायला तुम्ही नक्कीच या. हा व्हिडिओ तुम्ही पूर्ण बघितला त्याबद्दल तुमचे खूप खूप मनापासून धन्यवाद. तर भेटूया लवकरच असंच एक नवीन व्हिडिओमध्ये. व्हिडिओला लाईक केल्याशिवाय जाऊ नका.